महामार्गावर लूट करणारे अट्टल चोरटे स्थानिक गुन्हे शाखेकडून जेरबंद. मुंबई आग्रा महामार्गावर वाहन धारकांची लूट गेल्या काही दिवसांपासून होत असल्याच्या घटनांमध्ये वाढ झाली होती. यासंदर्भात सोनगीर पोलीस ठाण्यात तक्रार देखील नोंदविण्यात आलेली होती. या तक्रारीच्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकाला गुप्त माहितीदारामार्फत मिळालेल्या माहितीच्या आधारे स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकाने संबंधितांना ताब्यात घेऊन त्यांची सखोल चौकशी केली असता त्यांनी पोलीस चौकशी दरम्यान आपण ही लूट करत असल्याचे कबूल केले आहे. त्यांच्याकडून 14,800 रुपयांची रोकडसह ATM व मोबाईल फोन्स पोलिसांनी हस्तगत केले असून यामध्ये एका विधी संघर्षित बालकाचा देखील समावेश असल्याने त्या विरोधात शिरपूर पोलिसात यापूर्वी देखील घरफोडी संदर्भातील गुन्हे दाखल असून आणखी एकाला सोनगीर पोलिसांनी ताब्यात घेत त्यावर गुन्हा दाखल केला आहे. यासंदर्भात सोनगीर पोलिसांसह स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकातर्फे पुढील तपास सुरू आहे. Dhule crime न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
मी श्रीराम पवार, पोलीस निरीक्षक, स्थानिक गुन्हे शाखा धुळे. दिनांक 18 जून रोजी सोनगीर पोलीस ठाणे हद्दीमध्ये एक महामार्गावर लूट करणाऱ्या टोळीने एका इसमाला थांबवून त्याला जबरदस्तीने मारहाण करून त्याच्याकडनं मोबाईल, त्याच्यानंतर त्याच्या खिशातले पैसे आणि पाकिट असे चोरून नेलेले होते. त्या इसमांबद्दल, आरोपींबद्दल गोपनीय माहिती मिळाली. त्याप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखा धुळेचे नेमणुकीचे PSI Amit माळी, त्याचप्रमाणे संजय पाटील, संदीप पाटील, संतोष हिरे असे सर्व अंमलदार यांना सदर गोपनीय माहितीची शहानिशा करून आरोपी व मुद्देमाल हा ताब्यात घेण्याबाबत सूचित करण्यात आले होते. त्याप्रमाणे सापळा रचून यातील शिरपूर येथील रणजित युवराज कोळी व त्याचा एक विधी संघर्ष बालक आहे आरोपी, अशांना चौकशीकरता ताब्यात घेतले असता त्यांनी सदर गुन्ह्याची कबुली दिली व सदर गुन्ह्यामध्ये चोरीस नेलेला मुद्देमाल त्यांनी काढून दिला. त्याप्रमाणे त्यांना पुढील कारवाईसाठी सोनगीर पोलीस स्टेशनच्या ताब्यात आरोपी व मुद्देमाल देण्यात आलेला आहे. सदर आरोपींकडनं महामार्गावरील इतरही गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे आणि त्या पद्धतीने सोनगीर पोलीस ठाणे व स्थानिक गुन्हे शाखा धुळे प्रयत्न करीत आहे. धन्यवाद.